नवीन नाशिक परिसरात गेल्या काही दिवसांपासून टवाळखोरांचा उन्माद वाढल्यानं अंबड पोलिसांनी सायंकाळच्या सुमारास धडक मोहीम राबवत उघड्यावर मद्यपान करणारे तसेच चौका चौकामध्ये टवाळखोरी करणाऱ्या 70 जणांवर कारवाई केली आहे. अंबड पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये गेल्या काही दिवसांपासून टवाळखोरांचा मुजोरपणा वाढल्यानं रहिवाशांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं होतं. तर या भागामध्ये असलेल्या वाईन शॉपच्या बाहेर बहुतांशी मद्यपान करत असतात, त्यामुळे ही वादाची ठिणगी पडत होती. यामुळे अंबड पोलीस ॲक्शन मोडवर येत सायंकाळी सहाय्यक पोलीस आयुक्त शेखर देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक राकेश हांडे यांच्या नेतृत्वात पोलीस उपनिरीक्षक झणकसिंग गुणावत, किरण रौंदळ, नितीन फुलपगारे यांनी पथकासह त्रिमूर्ती चौक, दिव्या ॲडलाव आणि पाथर्डी फाटा येथे धडक मोहीम राबवत 70 मद्यपी आणि टवाळखोरांवर कारवाई केली आहे.
माननीय पोलीस आयुक्त तसेच माननीय पोलीस उपायुक्त श्री चव्हाण सर तसेच माननीय सहाय्यक पोलीस आयुक्त श्री देशमुख सर यांच्या आदेशाने व त्यांच्या मार्गदर्शनाखाली आज मोठ्या प्रमाणावर अंबड पोलीस ठाण्याअंतर्गत टवाळखोरांविरुद्ध कारवाई करण्याचे आदेशित झाले होते. त्याप्रमाणे अंबड पोलीस ठाण्याचे सर्व अधिकारी, अंमलदार यांनी मिळून 62 टवाळखोरांवर कायदेशीर कारवाई करून त्यांना सक्त ताकीद देऊन त्यांना सोडण्यात आले. त्यानंतर त्यांचे समुपदेशन देखील करण्यात आले आणि भागामध्ये टवाळखोरांविरुद्ध मोठ्या प्रमाणावर कारवाई झाल्यामुळे लोकांमध्ये पोलिसांविषयी चांगली भावना निर्माण झाली.
सर, हे टवाळ जी आपली कारवाई आहे आता ही कायमस्वरूपी चालणार आहे का?
अगदी बरोबर. यापुढे देखील सातत्याने ही कारवाई चालू राहील. तरी टवाळखोरांना टवाळ रस्त्यावर उभं राहू नये आणि कोणत्याही प्रकारच्या गर्दी जमून छेडछाड किंवा इतर प्रकार करू नये, रस्त्यावर दारू पिऊ नये, यासाठी त्यांना हे सक्त ताकीद देण्यात येत आहे.
परिसरातील सर्वच वाईन शॉपजवळच मद्य पिण्याचे प्रकार नित्याच सुरू असून मद्यपी तिथे दिसले तर त्या शॉपवर कारवाई करावी, तसेच ही मोहीम नित्याने सुरू ठेवण्याची गरज असल्याचं बोललं जात आहे. प्रतिनिधी राजेंद्र सूर्यवंशी यांच्या रिपोर्टनुसार.